प्रतिबिंब जनमानसांचे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटनेतेपदी प्रकाश भागानगरे यांची सर्वानुमते निवड. Ahilyanagar महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट पक्षाच्या महानगरपालिका गटनेतेपदी ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश भागानगरे यांची सर्वानुमते निवड झाली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजेत्या सर्व सत्तावीस नगरसेवकांची बुधवारी नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयात गटनोंदणी झाली. यावेळी गटनेतेपदी ज्येष्ठ नगरसेवक प्रकाश भागानगरे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष नगरसेवक संपत बारसकर यांनी प्रकाश भागानगरे यांचा सत्कार करून अभिनंदन केले. यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार संग्राम जगताप म्हणाले, प्रकाश भागानगरे यांच्यासारख्या अनुभवी नेतृत्वाचा फायदा शहराच्या विकासासाठी निश्चितपणे होईल. त्यांच्या पुढील वाटचालीस माझ्याकडून आणि समस्त कार्यकर्त्यांकडून मनपूर्वक शुभेच्छा. यावेळी नूतन गटनेते प्रकाश भागानगरे म्हणाले, स्वर्गीय अरुण काका जगताप यांच्या आशीर्वादाने व आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मला पक्षाने मोठी जबाबदारी दिली आहे. ही जबाबदारी पार पाडताना सर्व नगरसेवक तसेच पक्षाचे सर्व पदाधिकाऱ्यांना विश्वासात व बरोबर घेऊन काम करू. महानगरपालिकेत सर्व नगरसेवकांचे तसेच नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करू. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व नवनिर्वाचित नगरसेवक सागर बोरुडे, दीपाली बारसकर, संपत बारसकर, महेश तवले, संध्या पवार, ज्योती गाडे, गौरी बोरकर, काजल भोसले, हरप्रीत कौर गंभीर, मोहित पंजाबी, सुनीता भिंगारदिवे, कुमार वाकळे, आशा डागवाले, सुरेश बनसोडे, सुजाता पडोळे, अनिता शेटिया, गणेश भोसले, अविनाश घुले, प्रकाश भागानगरे, सुनीता फुलसौंदर, मीना चोपडा, पौर्णिमा गव्हाळे, गीतांजली काळे, सुनीता कांबळे, वर्षा काकडे, मयूर बांगरे व अश्विनी लोंढे आदी उपस्थित होते.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.